राजूभाऊंच्यामुळे आज मला नोकरीची संधी मिळाली.
त्यांचं काम उत्तम आहे. मुलींसाठी चांगला रोजगार उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांचे मी मनपूर्वक आभार मानते.
आपल्या घरातला एक कोणीतरी आपला मुलगा, पुतण्या जॉबला असावा आणि त्या दृष्टिकोनातून हे त्याचा घराला हातभार 100% लागेल, ह्यातून हा उपक्रम त्यांनी राबवला, त्याबद्दल पहिल्यांदा त्यांचं अभिनंदन करतो. असा उपक्रम त्यांनी भविष्यात चालू ठेवा ही त्यांच्याकडनं शुभेच्छा देतो.
आमच्यासारख्या ज्या काही एज्युकेशन फील्ड असतील, हेल्थ सेक्टर असतील, सर्व्हिस इंडस्ट्री असतील, मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्री असतील, या सर्वांना या ग्रामीण भागामधलं एखादं टॅलेंटेड काही कॅन्डिडेट्स मिळतात का हे बघण्यासाठी सुद्धा त्यानिमित्तानं आम्हाला या बीडच्या या मातीमध्ये इथं येऊन इथं आम्हाला बघण्याची संधी मिळाली.
गाडगे ग्रुपतर्फे सुद्धा आमची हीच इच्छा आहे की अशी रुरल एरियातून मुलं आम्हाला यावीत आणि खरंच त्यांच्याकडं पोटेन्शियल आणि स्किल आहे, त्याला फक्त पुशअप आणि पुटअप करणे गरजेचं आहे.
आपला इथं इंटरव्ह्यू झाला?
हो, झाला.
काय सांगितलं गेलं इथं?
लवकरात लवकर काय असेल ते कळवण्यात येईल, पॉझिटिव्ह जे काय असेल ते रिस्पॉन्स.
म्हणजे एकंदरीत बरं वाटलं?
होय.
एवढं शिकल्याचं काहीतरी सार्थक झालं.
होय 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 होय.
ते 700-800 कॅन्डिडेट या ठिकाणी आज आले. निश्चित आत्ता पाहिलं तर मला समाधानी आम्ही आहे.
नमस्कार, मी कृष्णा लाड आणि आपण पाहताय K News. करवीर तालुक्यातील युवा नेते, लोकमान्य लोकनेते, करवीर पंचायत समितीचे माजी सभापती माननीय श्री राजेंद्र सूर्यवंशी यांच्या संकल्पनेतून कसबा बीड या गावामधील कल्लेश्वर उच्च माध्यमिक या महाविद्यालयामध्ये युवक युवतींसाठी सध्या म्हणजे जो मोठा प्रश्न समाजामध्ये भेडसावतो युवकांच्या बेरोजगारीचा, त्या प्रश्नावरती मार्ग उत्तर शोधण्यासाठीचा एक प्रयत्न म्हणून राजेंद्र सूर्यवंशी युवा फाउंडेशन आणि DD integrated HR solution या दोघांच्या संयुक्त विद्यमाने ग्रामीण भागातील युवक युवतींसाठी भव्य रोजगार मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. सध्या आपण या ठिकाणी उपस्थित आहोत आणि या ठिकाणी जे उमेदवार आलेले आहेत, आपल्या शैक्षणिक पात्रतेसह जे या ठिकाणी उमेदवार आलेले आहेत त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. त्यांच्यासोबत आलेले जे पालक आहेत त्यांच्याशी देखील बोलणार आहोत. यामध्ये ज्या जिल्ह्यातील 30हून अधिक ज्या नामांकित कंपन्या सहभागी आहेत त्या कंपनींच्या प्रतिनिधींशी देखील आपण बोलणार आहोत आणि शेवटी आपण या संकल्पनेचे जनक असणारे राजूभाऊ सूर्यवंशी यांच्याशी देखील बोलणार आहोत. एकंदरीत ग्रामीण भागातील करवीर तालुक्यातील हा पहिलाच रोजगार मेळाव्याचं नियोजन या ठिकाणी झालेलं आहे आणि या अनुषंगानं युवक युवतींमध्ये देखील एक उत्साहाचं वातावरण आहे आणि या ठिकाणी आपण जर गर्दी पाहिली तर खूप मोठा प्रतिसाद या रोजगार मेळाव्यासाठी आल्याचं दिसतंय. आज या ठिकाणी जो राजूभाऊ युवा फाउंडेशनच्या वतीनं भव्य रोजगार मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे, युवक युवतींसाठी एक सुवर्णसंधी या ठिकाणी उपलब्ध झाली आहे. ग्रामीण भागातील या ठिकाणी अनेक मुलांना या ठिकाणी इंटरव्ह्यू झाल्यानंतर जाग्यावरच त्यांना नियुक्तीपत्र देण्यात येतं आहे आणि त्याच अनुषंगानं या ठिकाणी एका युवकाला देखील नियुक्ती झालेली आहे, त्याच्याशी आपण बोलणार आहोत. बाबा, तुला नेमकं या ठिकाणी जे संधी मिळाली आहे त्याविषयी काय बोलशील?
नमस्कार, माझं नाव आदित्य खाडे. माझं ITI graduation ITI झालेलं आहे आणि मला ACA Micromatic या कंपनीमध्ये माझी निवड झालेली आहे.
आणि यामुळं मला राजूभाऊंच्यामुळं आज मला नोकरीची संधी मिळाली, त्यांचे मी शतशः आभारी मानतो.
या रोजगार मेळाव्यामधून जशी युवकांना रोजगाराची संधी उपलब्ध होते, तशीच युवतींना देखील रोजगाराची संधी उपलब्ध होते आणि पहिल्यांदाच या ग्रामीण भागामध्ये या रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली आहे. त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. तुमचं या ठिकाणी सिलेक्शन झाले?
होय.
हां, नाव आणि कुठं सिलेक्शन झालं थोडंसं?
चाटे कॉलेजसाठी आम्हाला टीचिंग आणि नॉन टीचिंगसाठी फर्स्ट राऊंडला सिलेक्शन झाले. सेकंड राऊंडसाठी आम्हाला शाहूपुरीमध्ये त्यांच्या मेन शाखेवर यायला सांगितलं. तिथं आमचा परत आम्हाला ते सांगतील त्या विषयावर आम्ही बोलणार. तिथं आमचा इंटरव्ह्यू टाईप असं एक होणार आणि मग त्यातून आम्हाला परत सिलेक्शन करतील ती फिक्स त्यासाठी.
तुम्हाला तिघींचं पण एकाच ठिकाणी?
होय.
ह्याच्या अगोदर कुठं बाहेर कंपनीत किंवा कुठं असं इंटरव्ह्यू दिला होता काय?
नाही, बाहेर कुठे दिला नव्हता. फर्स्ट टाइम इथंच आम्ही दिलेला आहे इंटरव्ह्यू.
बरं, म्हणजे पहिल्यांदाच संधी मिळाली?
हो, पहिल्यांदाच संधी मिळाली.
तुम्हाला तिघींना पण पहिल्यांदाच संधी आहे. काय वाटतं एकंदरीत गावात आपल्या आपल्या भागात येऊन आपल्याला संधी मिळाली आहे, काय भावना व्यक्त करायला?
पहिलाच राऊंड आहे, त्यामुळं भारी वाटलं की एक्सपिरियन्स आला, कॉन्फिडन्स आला. त्याच्यानंतरनं परत पुढं जॉब वगैरे कुठं व्हॅकन्सी निघालं तर त्याच्यानंतर त्याच्यामध्ये सुद्धा ट्राय करू शकेल.
ओके, ग्रामीण भागात हे नियोजन केल्यामुळे फायदा झाला असं वाटतंय काय?
हो, 100%.
काय सांगाल राजूभाऊ सूर्यवंशी युवा फाउंडेशनबद्दल?
त्यांचं काम उत्तम आहे. मुलींसाठी चांगला रोजगार उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांचे मी मनपूर्वक आभार मानते. Thank you.
या ठिकाणी इंटरव्ह्यूसाठी आलेले पालक देखील आपल्यासोबत आहेत. साधारण या मेळाव्याविषयी, रोजगार मेळाव्याविषयी काय प्रतिक्रिया द्याल?
आज खरोखरच राजू सूर्यवंशी फाउंडेशनच्या वतीनं बीड गावामध्ये राजा भोजची राजधानी इथं सोन्याचा पाऊस पडतोय. या सोन्याच्या पावसाच्या पडणाऱ्या नगरीमध्ये मुलांना, बेरोजगारांना नोकरीची संधी, सोन्यासारखी नोकरीची संधी उपलब्ध राजू युवा फाउंडेशनच्या मार्फत करून दिली. त्याबद्दल खरोखर आमच्या भागाच्या वतीनं, परिसराच्या वतीनं त्यांचं पहिल्यांदा आम्ही अभिनंदन करतो आणि असाच सतत उपक्रम तिने यापुढे चालू ठेवावा, जेणेकरून आता आपण पाहायला गेलं की आपल्या भागातील शेती ही कमी होत चाललेली आहे. घरामध्ये वाढणारी महागाई असेल, अनेक अनेक प्रकारचे प्रश्न असतील, केबलचं भाडं असेल, TVचं भाडं असेल, अनेक पेट्रोलचं असेल, अशा ह्याच्यामध्ये आता या तुटपुंज्या ह्याच्यावरच आपला प्रपंच चालत नाही. अशावेळी आपल्या घरातला एक कोणीतरी आपला मुलगा, पुतण्या जॉबला असावा आणि त्या दृष्टिकोनातून हे त्याचा घराला हातभार 100% लागेल. ह्यातून हा उपक्रम त्यांनी राबवला, त्याबद्दल पहिल्यांदा त्यांचं अभिनंदन करतो आणि असा उपक्रम त्यांनी भविष्यात चालू ठेवा ही त्यांच्याकडनं शुभेच्छा देतो. आणि या भागातील बेरोजगारांचा इथं निश्चितपणे प्रश्न सुटेल, कुठल्या पुढाऱ्याच्या मागं लागायची काही गरज नाही. अशावेळी या रोजगाराच्या संधीतून मुलांचं करिअर घडेल, त्यांच्या पिढीचं करिअर घडेल. यातून खरोखर चांगला प्रकारचा उपक्रम राबवल्याबद्दल त्यांचं खरोखर मी अभिनंदन करतो.
गेली 20 वर्ष झालं सातत्यानं राजूभाऊंच्या माध्यमातून समाजामध्ये जे वंचित घटक आहेत, ज्या घटकाला कुणी न्याय देऊ शकत नाही, त्यांना न्याय देण्याचं काम राजूभाऊंच्या माध्यमातून गेली 20 वर्षे झालं चालू आहे. आणि त्यांनी कुठल्याही कसलीही अपेक्षा न करता मुलांचं एक 100 जरी मुलांचं जर आज करिअर आजच्या या मेळाव्याच्या निमित्तानं जर घडलं तर त्यांना एवढा मोठा हातभार लावल्या झालं की जर एखाद्या नेते मंडळीनं एखाद्याच्या मुलाला जर सर्व्हिसला नोकरीला लावलं तर त्याचं आयुष्याचे आयुष्य त्याच्या घरात पाणी भरायसाठी जातं आहे. पण कशाची पर्वा न करता तो माझ्या पाठीमागं येईल का, मला मदत होईल का अशी न पर्वा करता तिने जे आज ह्या रोजगारासाठी जे मुलांना रोजगार उपलब्ध करून दिला ह्याच्याबद्दल मी त्यांचा एक आभारी आहे.
आणखीन काही पालक आपल्याला भेटत आहेत, आपण त्यांच्याशी बोलतोय आणि त्यांच्या प्रतिक्रिया घेतोय. इथं तुम्ही पालक म्हणून आलाय, काय वाटते म्हणजे मुलांना संधी मिळाली किंवा काय ह्याबद्दल?
होय. पश्चिम भागातील राजू सूर्यवंशी युवा फाउंडेशनातर्फे पहिलाच रोजगार मेळावा इथं आयोजित केलेला आहे आणि त्याला मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे साथ मिळालेली आहे. आणि राजूभाऊंच्या ह्या कर्तृत्वाचं म्हणजे अभिमान आहे की त्यांनी हा कार्यक्रम राबवण्यात हातभार लावला, म्हणजे संपूर्ण त्यांचा हात आहे. आणि बेरोजगार जे युवक युवती आहेत त्यांना रोजगार मिळण्याच्या ज्या संध्या उपलब्ध करून दिल्या, अशी कुठलीही संधी म्हणजे त्यांच्याकडून म्हणजे व्यर्थ जाणार नाही याचा त्यांनी पुरेपूर उपयोग करून कंपन्यांना बोलवून, बँकांना बोलवून लोकांच्या हितासाठी आणि भविष्य घडविणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्ण संधी त्यांनी कसबा बीड गावामध्ये उपलब्ध करून दिली. त्यांच्याबद्दल मी राजू सूर्यवंशी युवा फाउंडेशनचं प्रथम आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो.
या ठिकाणी तुमच्या मुलांचं सिलेक्शन झालं आहे?
हां, माझ्या देखील दोन मुले आहेत. त्या दोन मुलींचं बी माझ्या इथं सिलेक्शन झालेलं आहे. त्यांचं मगाशीच तिने म्हणजे मुलाखत घेतलेली आहे. आणि असे सर्व लोकांचं म्हणजे सार्थक होऊ आणि जनकल्याणार्थ त्यांचा हातभार जो आहे आणि त्यांचा जो आशीर्वाद आहे ते कायमस्वरूपी राहू ही मी त्यांना म्हणजे विनंती करतो.
या भव्य रोजगार मेळाव्यामध्ये ज्या कंपन्या सहभागी झाल्या आहेत त्या कंपन्यांच्या प्रातिनिधिक स्वरूपातील आपण प्रतिक्रिया देखील घेणार आहोत. आपल्यासोबत यावेळी या रोजगार म्हणजे जॉब फेअरमध्ये सहभागी झालेली रिलायन्स इन्शुरन्स या कंपनीचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. एकंदरीत या जॉब फेअरबद्दल काय सांगाल?
अशा प्रकारचे जॉब फेअर खूप म्हणजे मला तर खूप छान वाटलं, कारण कंपन्या डायरेक्ट कॅन्डिडेटकडे यायला लागलेत आणि अशा प्रकारचं जॉब फेअर खूप झाले पाहिजेत, सगळ्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये झाले पाहिजेत आणि प्रत्येक ठिकाणी झाले पाहिजेत. का तर ॲक्च्युली आम्हाला ॲज अ कंपनी कॅन्डिडेटची गरज असते आणि आम्ही कन्सल्टन्सी थ्रू शोधत असतो, पण आणि मुलांना पण जॉबची गरज असते, पण त्यांना कामाचं स्वरूप माहीत नसतं, कुठं ऑफिस आहे काय माहिती नसतं. कारण तर त्याच्यामध्ये अशा प्रकारचे जर रोजगार मेळावे झाले तर मुलांनाही आणि कंपन्यांनाही खूप चांगलं म्हणजे वेळ सगळ्यांचाच वाचेल आणि त्या सगळ्यांच्यासाठीच खूप चांगले हे आहे. त्यामुळं मला तर वाटतं की खूप असे प्रत्येक महिन्याला असे रोजगार मेळावे झाले पाहिजेत.
साधारण तुम्ही तर सकाळपासून या ठिकाणी जॉब फेअर सुरू आहे, आपल्याकडं साधारण प्रतिसाद कसा वाटतोय मुलांचा?
खूप छान प्रतिसाद आहे आणि सगळ्याच प्रकारची मुलं या येत आहेत आणि त्यांचं कम्युनिकेशन वगैरे जर बघितलं तर खूप चांगला प्रतिसाद मिळाला. आता मला आतापर्यंत जवळजवळ 20 कॅन्डिडेट असे मिळालेत की त्यांच्याकडून त्या म्हणजे ते मला माझ्या जो जॉब मी देणार आहे तर त्याच्यामध्ये ते सूट होत आहेत, पात्र होत आहेत.
पात्र होत आहेत.
हो.
एकंदरीत ग्रामीण भागात सुद्धा एक हे आहे म्हणायचं, मी काय म्हणते, पोटेन्शियल आहे.
पोटेन्शियल खूप आहे, ग्रामीण भागात खूप पोटेन्शियल आहे आणि मुलं आत्ताची जी पिढी आहे ती खूप हुशार आहे. त्यामुळं असं काही नाही की बाबा शहरातलेच मुलं स्मार्ट आहेत आणि ग्रामीण भागातले नाहीत, तर ही मुलंसुद्धा खूप हुशार आहेत आणि स्मार्ट आहेत आणि त्यांचं कम्युनिकेशन स्किल वगैरे जर मी बघितलं, काही ठराविक मुलं सोडली तर कम्युनिकेशन स्किल वगैरे खूप चांगलं आहे आणि करू शकतात ते चांगल्या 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 कंपनीमध्ये जॉब.
ज्यांचं नाव या कोल्हापूरमध्ये चांगलं प्रसिद्ध आहे अशा चाटे कोचिंग क्लासेसमधील प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. सर, एकंदरीत या आजच्या या जॉब फेअरबद्दल काय सांगाल?
मी प्रथमतः हे म्हणेन की ग्रामीण भागामध्ये इतका छान पद्धतीनं नियोजन आणि इतक्या छान पद्धतीनं ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना, ग्रामीण भागातल्या कॅन्डिडेट्सना, जे होतकरू लोकं आहेत त्यांना जॉबसाठी संधी देण्याचा असा हा प्रकल्प खूप छान प्रकल्प आहे. राजू सूर्यवंशी आणि त्यांचे युवा फाउंडेशन, त्यांचे कार्यकर्ते या सर्वांनी एकत्रित तो प्रकल्प अंमलात आणला. आमच्यासारख्या ज्या काही एज्युकेशन फील्ड असतील, हेल्थ सेक्टर असतील, सर्व्हिस इंडस्ट्री असतील, मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्री असतील, या सर्वांना ह्या ग्रामीण भागामधलं एखादं टॅलेंटेड काही कॅन्डिडेट्स मिळतात का हे बघण्यासाठी सुद्धा त्यानिमित्तानं आम्हाला या बीडच्या या मातीमध्ये इथं येऊन इथं आम्हाला बघण्याची संधी मिळाली. म्हणून मी यांच्या फाउंडेशन आणि या सर्वांचे पण आभार मानतो आणि हा उपक्रम नक्कीच कौतुकास्पद आहे, कारण की बऱ्याच वेळेला दिसून येतं की ग्रामीण भागामध्ये खूप चांगल्या पोटेन्शियलची मुलं असतात. आतासुद्धा आम्ही काही एक BE qualified केमिस्ट्रीमधली काही चांगली वेल पोस्ट ग्रॅज्युएट वगैरे स्टुडंट बघितलेत, आम्ही त्यांना सिलेक्टसुद्धा केलेलं आहे. तर पटत नाही की ग्रामीण भागामध्ये इतकं छान इंग्लिश बोलणारी, आपल्याला स्वतःला प्रेझेंट करणारी मुलंसुद्धा अवेलेबल आहेत. त्यांच्या पंखांना थोडंसं बळ मिळालं, त्यांना प्रॉपर ट्रेनिंग मिळालं, त्यांना चांगल्या काही गोष्टी मिळाल्या, संधी मिळाली तर ती नक्की चांगल्या पद्धतीनं पुढं जाऊ शकतील. असा एक छान आणि स्तुत्य उपक्रम यांनी राबवलेला आहे. आम्ही सर्व इंडस्ट्रीमधल्या लोकांच्याकडून सुद्धा आम्ही त्यांना नक्की शुभेच्छा देतो.
या ठिकाणी ऑटोमोबाईल क्षेत्रातील एक कंपनी नावाजलेली हुंडाई म्हणून आहे, त्या त्या कंपनीचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. एकंदरीत या ठिकाणी जो जॉब फेअर सुरू आहे, आपल्याकडे किती मुलांचा प्रतिसाद मिळाला किंवा काय सांगाल त्याविषयी?
बेसिकली हा जो उपक्रम आहे अतिशय स्तुत्य आहे आणि खेडेगावातून जी मुलं आहेत तर एवढ्या चांगल्या संख्येनं आणि एवढ्या एज्युकेटेड मुलं आम्हाला अवेलेबल आहेत हे म्हणजे पटत नाही थोडक्यात. आणि तुम्ही जो तुमच्या ज्या फाउंडेशनतर्फे जो केलेला आहे उपक्रम, तो खरंच चांगला आहे आणि मुलं बऱ्यापैकी आहेत इथं आणि फक्त त्यांना गायडन्स योग्य आणि चांगला प्लॅटफॉर्म मिळावा ही आमची बी आमच्या ऑटोमोबाईलच्या म्हणजे घाडगे ऑटोमोबाईल म्हणजे घाडगे ग्रुपतर्फे सुद्धा आमची हीच इच्छा आहे की अशी रुरल एरियातून मुलं आम्हाला यावीत आणि खरंच त्यांच्याकडं पोटेन्शियल आणि स्किल आहे, त्याला फक्त पुशअप आणि पुटअप करणे गरजेचं आहे. तर आपल्या ह्या उपक्रमाला आमच्या घाडगे ग्रुपतर्फे आणि तेज घाडगे सरांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा आणि इथून पुढेही आपण असाच उपक्रम राबवावा हीच आमची विनंती.
साधारण काय वाटतंय, हा मेळावा यशस्वी झाला किंवा काय?
खरंच हा पहिला मेळावा आहे आणि इतक्या चांगल्या प्रकारे यशस्वी होईल हे आम्हाला सुद्धा खात्री नव्हती आणि मुलं खरंच चांगली आलेली आहेत.
प्रतिसाद आहे.
प्रतिसाद आहे, मुलांचा प्रतिसाद आहे, खूप चांगला प्रतिसाद आहे आणि यातून मुलं घडतील आणि मुलांना चांगले संस्कार पण होऊन जातील. चांगलं प्लॅटफॉर्म मिळालेलं आहे. तर इथून पुढं तुम्ही असंच करावं अशी आमचीसुद्धा मनोमनी संकल्पना आहे.
या आजच्या रोजगार मेळाव्यामध्ये शैक्षणिक शिक्षण विभाग असेल, ऑटोमोबाईल असेल, त्याप्रमाणेच या ठिकाणी बँकिंग क्षेत्रातील देखील कंपन्या या ठिकाणी सहभागी आहेत. यामध्ये बँकिंग क्षेत्रातील एक अग्रगण्य संस्था ॲक्सिस बँक या ठिकाणचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. एकंदरीत आजच्या जॉब फेअरबद्दल काय सांगाल?
जॉब फेअरची प्रतिसाद खूप चांगला मिळाला आहे आम्हाला. कॅन्डिडेट आत्ता सध्या तरी आमच्याकडे 70च्या वर कॅन्डिडेटने इंटरव्ह्यू दिले आहेत. ते आता एज क्रायटेरिया वगैरे म्हणजे जे काय ॲक्सिस बँकेचा क्रायटेरिया आहे त्यानुसार आम्ही त्यांना डिवाईड करणार आहेत आणि जे कोण सिलेक्टेड वगैरे असतील त्यांना आम्ही यामध्ये संधीसुद्धा उपलब्ध करून देणार आहेत. फक्त ते कॅन्डिडेटना त्यांना सिरियसनेस पण असायला हवा यामध्ये, की ब्रांचमध्ये आता जे काय असतं ते फील्डवर्कसाठी असतं, पण त्यांना असा सिरियसनेस असतो की सेल्स वर्क आहे म्हणून ते म्हणतात की बाहेर फील्डवर्क करावं लागतं किंवा काय, पण त्यामध्ये सुद्धा ऑपॉर्च्युनिटीज असतात. स्टार्टिंगला कुठं नाही सांगा, सगळीकडे कष्ट घ्यावंच लागतं. फक्त ते मुलांना कळावं पाहिजे की आपण कष्ट करायची तयारी त्यांनीसुद्धा ठेवायला पाहिजे. आणि प्रत्येक वेळी त्यांना घराच्या बाजूलाच ब्रांच देऊ असं पण नाही आहे, जिथे असेल तिथं स्टार्टिंगला त्यांना जावंच लागणार आहे. सुरुवात ही असते ती म्हणजे फर्स्ट जॉब हा त्यांचा काही ड्रीम जॉब नसतो, सुरुवातीला कष्ट घ्यावेच लागतात. आणि खूप चांगला प्रतिसाद मिळाला आहे आणि चांगली व्यवस्थासुद्धा मिळाली आहे यामध्ये, आम्हाला काही अडचण नाही आहे, व्यवस्थित झालं आहे सगळं.
आज या ठिकाणी जो रोजगार मेळावा सुरू आहे त्या निमित्तानं या ठिकाणी शेकडो युवकांनी आपली उपस्थिती दाखवली आणि यामध्ये एक युवक असा आहे की जो जो वेगळेपण आहे, अपंग उमेदवार या ठिकाणी रोजगाराच्या शोधासाठी आलेला आहे आणि त्यामुळे या रोजगाराचं महत्त्व कळून येते. आपण त्याच्याशी बोलणार होत होता. तर आपलं नाव कसं?
प्रतीक संदीप पाटील.
बरं, आपलं काय क्वालिफिकेशन झालं आहे?
BSc chemistry झालेलं आहे.
BSc chemistry. आपला इथं इंटरव्ह्यू झाला?
हो, झाला.
काय सांगितलं गेलं इथं?
लवकरात लवकर काय असेल ते कळवण्यात येईल, पॉझिटिव्ह जे काय असेल ते रिस्पॉन्स.
म्हणजे एकंदरीत बरं वाटलं?
होय.
एवढं शिकल्याचं काहीतरी सार्थक झालं.
होय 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 होय.
धन्यवाद. एकंदरीत जर या दादाची प्रतिक्रिया बघितली तर अपंग असून देखील काहीतरी करण्याची जिद्द या माणसाच्या मनात आहे आणि कुठेतरी युवकांना याचा धडा घेणं खरोखर अनुकरणीय आहे. राजूभाऊ सूर्यवंशी युवा युवा फाउंडेशन आणि DD integrated HR solution या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी युवक युवतींसाठी भव्य रोजगार मेळाव्याचं आयोजन केलं होतं. आज सकाळपासून या ठिकाणी शेकडो युवक युवतींनी यामध्ये सहभागी होऊन आपली पात्रता दाखवून आपल्या पात्रतेनुसार या ठिकाणी रोजगाराची संधी देखील मिळवलेली आहे. ही जी संधी निर्माण केली, हे जे व्यासपीठ निर्माण केलं, त्या संकल्पनेचे जनक या आपले राजूभाऊ सूर्यवंशी आपल्यासोबत आहेत. एकंदरीत ही संकल्पना आपल्या ग्रामीण भागात आणावी अशी सुचलं कसं किंवा काय सांगाल याविषयी?
आता सध्या आपल्या ग्रामीण भागामध्ये एक दोन प्रश्न निर्माण आहेत. एक तर नोकरीचा आणि युवकांच्या लग्नाचा. हा नोकरीचा विषयामध्ये थोडा आपण यामध्ये लक्ष घालून माझ्या खेडेगावातील लोकांसाठी एक व्यासपीठ या ठिकाणी व्हावं आणि कंपन्यांशी आणि जिथं रिक्वायरमेंट आहे त्यांच्याशी आपल्या ग्रामीण भागातील युवकांचा थेट संपर्क यावा यासाठी आपण प्रयत्नशील होतो. आणि या दोनच दिवसामध्ये हा मेळावा नियोजित करायचे आम्ही ठरवलं आमच्या कार्यकर्त्यांनी आणि एक चांगला मेळावा या ठिकाणी आयोजित झाला. आमचे सर्व अमर असतील, निकम साहेब असतील, या सर्वांचं आम्ही सहकार्य घेतलं आणि यांच्या कंपनीचंही आम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट होऊन व आम्हाला एक मेळावा दिला तर आमच्या इकडचे काही जी स्किल पर्सन आहेत, कारण आता पोटेन्शियल आपल्या ग्रामीण भागामध्ये जे आता बघितलं तर लोकांनी सांगितलं की एवढ्या पद्धतीचे शिक्षण झालेली सुद्धा मुलं ग्रामीण भागामध्ये आहेत, मुलीसुद्धा आलेल्या तर चांगल्या डिग्री झालेल्या, विविध क्षेत्रात नाविन्य प्राप्त केल्या अशा मुली इथं आज आल्या होत्या. ते 700-800 कॅन्डिडेट या ठिकाणी आज आले. निश्चित आता पाहिलं तर मला समाधानी आम्ही आहे की पुढच्या वेळी आपण एक चांगला मेळावा आणखी काय आपल्या भागासाठी काय देता येईल हे करता येईल. आता आपण कायम मैदानं तयार करून एक 14 मैदानं आजपर्यंत तयार केली. त्या मैदानातून अनेक अधिकारी तयार झाले, नोकर भरतीला, पोलीस भरतीला झाले, मिलिटरीत गेले, अनेक ठिकाणी त्यांचं पुढं कारकीर्द चालू झाली. मग हा एक वेगळा पॅटर्न रोजगार भरतीचा आहे, घेऊया आणि रोजगार मेळावा घेऊया असं एक झालं होतं. माझ्या जीवनातला हा पहिला मेळावा आहे. पुढील काळी चांगलं नियोजन होईल, मोठा असा भव्य मेळावा प्रत्येक वर्षी नियोजित करण्याचा आपण या ठिकाणी नियोजित केलेला आहे. सर्वच मंडळीचं या ठिकाणी आपल्याला सहकार झालेला आहे. आलेल्या सर्व कंपनींचं त्यांचंही या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो, कारण मी त्यांच्याशी त्या कंपन्या व्यवस्थित राहून आमची माणसं त्यांच्याकडं आलीत, ती पुढं माणसं त्यांचं जे रिक्वायरमेंट आहे त्या पुरं करत जाऊन, कारण पहिल्यांदाच कोण प्राथमिक स्टेजचा माणूस पुढं त्या कंपनीचा मॅनेजरपर्यंत जाऊ शकतो किंवा स्वतः उद्योगपती होऊ शकतो, अशा पद्धतीचे ही आजच्या या मेळाव्यातून आपल्याला दिसून येणार आहे. म्हणून मी या सर्व युवकांना तुम्ही या ठिकाणी 2-3 वर्षाचा अनुभव घ्या, स्वतः उद्योजक म्हणून या काळात पुढं यावं, यासाठी माझ्या करवीरच्या प्रगतीमध्ये आमचाही सूर्यवंशी परिवारचा या ठिकाणी वाटा राहावा म्हणून माझे प्रयत्न कायम निश्चित असतात.
धन्यवाद पिंटू भाऊ. एकंदरीत या संकल्पनेचे, ज्यांच्या संकल्पनेतून हा रोजगार मेळावा या ठिकाणी संपन्न झाला, ते करवीरचे माजी सभापती माननीय राजूभाऊ सूर्यवंशी यांच्याशी आपण बोललो. तर एकंदरीत आपल्या हक्काचा माणूस, कायम अडचणीत मदत करणारा माणूस आणि आपला माणूस म्हणून पिंटू भाऊ म्हणून ज्याला ओळखलं जातं, त्यांच्या खरोखर त्यांनी या युवकांच्या रोजगाराचं एक व्यासपीठ निर्माण करून एक कुठंतरी चांगला पायंडा या ग्रामीण भागात पाडला आहे. आणि तसं बघितलं तर करवीर भागातील हा पहिलाच ग्रामीण भागातील मेळावा आहे आणि एकंदरीत इथं जर बघितलं तर चांगल्या नामांकित कंपनी इथं आल्या होत्या आणि त्या निमित्तानं रोजगार उपलब्ध झाला आहे. अशा योग्य युवतींचं जे समाधान आहे, त्यांच्या चेहऱ्यावरचं जे समाधान आहे, तेच या संकल्पनेचं यश आहे असं दिसतंय.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.